साहेब नमस्कार.
नमस्कार.
2 दिवसापूर्वी नारायणगाव या ठिकाणी महादेव ॲप नावाखाली सट्टा बाजार चालायचा फेब्रुवारी महिन्यापासून. नारायणगाव शहरामध्ये असे प्रकार घडत आहेत. आपण तालुक्याचे आमदार आहात, या घटनेकडे कसं पाहता?
निश्चितच नारायणगावच्या दृष्टिकोनातून ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. जी काल का परवा जी धाड पडली त्याची SP साहेबांची पण मी बाईट ऐकली. नारायणगावमधले ऋतिक कोठारी आणि जुन्नरचा बोकरिया ह्या दोघांनी संगनमत करून एका खाजगी बिल्डरच्या जागेमध्ये भाडेतत्वावर जागा घेतली. IT company चालवायची म्हणून त्यांनी जागा घेतली आणि त्यात काहीतरी पैशाचं ट्रान्झॅक्शन्स करणारं काही मुलं तिथं बोलून, काही आपले तालुक्यातले आहेत, काही राज्यातले आहेत, काही परराज्यातले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून तो गैरकारभार केल्याचा उघडकीस आलेला आहे. ही जी काही घटना घडलेली आहे ती अत्यंत दुर्दैवी आहे. पोलिसांनी त्याची सखोल चौकशी आता चालू आहे. पोलिसांनी सखोल चौकशी करता जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर कडक कारवाई करावी, जेणेकरून गैरमार्गाने त्याला कोण पुढे बळी पडणार नाही आणि असा गैरप्रकार आपल्या तालुक्यामध्ये होणार नाही. पण झालेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे आणि म्हणून तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून प्रथमतः ज्यांनी ज्यांनी या गोष्टी केल्या त्याचा तर मी निषेधच करतो. पण इथून पुढेही ज्यांचे ज्यांचे इमारती असतील, जे खाजगी मालक असेल त्यांनी सतर्क राहावं. जे काय भाडेकरू ते ठेवतील त्याचं पोलीस व्हेरिफिकेशन करून घेणं गरजेचं आहे, अन्यथा त्या मालकावर पण त्याची कुऱ्हाड येणार नाही. ठीक आहे, आपली जागा बांधली, आपण त्याच्यावर पैसे खर्च केले, भाड्याच्या रूपाने आपल्याला जर काही दोन पैसे मिळणार असेल तर तो मालक देतो सुद्धा. असे अनेक भाडेकरू आहेत, पण जो भाडेकरू येतोय तो नेमकी तिथं काय करणार आहे, कशा पद्धतीचा व्यापार करणार आहे, व्यवसाय करणार आहे, याच्याकरता त्याची सगळी जंत्री काढून पोलीस स्टेशनला जर त्यांनी आधीच जर दिलं तर जेणेकरून हे जे जागा मालक असतील त्यांच्यावर हे बेतणार नाही, अशी माझी भावना आहे.
नारायणगावचे उपसरपंच बाबू पाटे यांनी आज पत्रकारांना असं सांगितलं की या प्रकरणामध्ये तालुक्यातील एका बड्या नेत्याचा हात आहे. महिन्यापूर्वी पोलिसांनी तिथे कारवाई केली होती असं माझ्या ऐकिवात आहे आणि ही कारवाई दडपण्याचं काम एका राजकीय नेत्याने केलं. तालुक्याचे आमदार तुम्ही आहात, बहुधा त्यांचा उंगली निर्देश आपल्याकडे असावा.
नाही, त्यांनी जी माहिती पुरवलेली आहे ती माझ्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची आहे आणि अत्यंत गंभीर आहे. मी बाबूराव पाटे यांना फोन करून ती माहिती घेईल की कुठल्या राजकीय नेत्यांनी असे प्रकार केलेला आहे आणि त्याच्यावरही मोठी कारवाई झाली पाहिजे. याच्यामध्ये मी पण दक्षता घेईल. त्यांच्याकडे जी माहिती असेल ती त्यांनी त्वरित पोलिसांना द्यावी किंवा मला द्यावी. आपण त्या राजकीय नेत्याचा नक्कीच बंदोबस्त करू.